स्वतः एक चांगला माणूस बना, म्हणजे जगातील एक वाईट माणूस कमी झाल्याची तुम्हाला खात्री असेल. आयुष्यात कोण कसं वागलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून आपण काय शिकला हे डोक्यात घेऊन आयुष्य पुढे जगणे श्रेष्ठ. जीवनात किती वाईट प्रसंग येऊ द्या, चांगलं वागणं कधीच सोडू नका. विजय हा नेहमी सत्याचाच होतो. आयुष्यात कुठल्याही परिस्थितीत सुखी राहण्याचा प्रयत्न करा. दुखी राहिल्याने उद्याचे प्रॉब्लेम सुटणार नाही, येतं उलटं आजचे सुख सुद्धा निघून जाईल. भूक आहे तेवढे खाणे ही प्रकृती, भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे ही विकृती आणि वेळ प्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्याची भूक भागवणे ही संस्कृती. तुम्हाला ज्या विषयाची माहिती आहे त्याविषयी कमी बोला आणि ज्या विषयाची माहिती नाही त्याविषयी मौन पाळा. प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी मिळत नसते, म्हणून सुख न शोधता समाधान शोधा. आयुष्य खूप आनंदात जाईल. चांगले करूनही काही लोक तुम्हाला वाईट समजत असतील तर तो तुमचा दोष नाही, कदाचित तुम्हाला ओळखण्याइतपत त्यांची पात्रता नसेल. विसरण्याची सवय सुद्धा खूप महत्त्वाची आहे, कारण सर्व काही आठवलं तर माणूस कधीच आनंदी राहू शकत नाही. माणसे जन्मतात आणि मरतात, पण विचार जन्मतात आणि कधीच मरत नाही. आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतंग मात्र निश्चित नियंत्रित करू शकतो. मनात नेहमी जिंकण्याची आशा असावी, कारण नशीब बदलो ना बदलो, पण वेळ नक्कीच बदलतं. स्वतः एक चांगला माणूस बना, म्हणजे जगातील एक वाईट माणूस कमी झाल्याची तुम्हाला खात्री असेल. प्रमाणापेक्षा जास्त सुख आणि प्रमाणापेक्षा जास्त दुःख कधीच कोणाजवळ व्यक्त करू नका, कारण लोक सुखांना नजर लावतात आणि दुःखावर मीठ चोळतात. जगा इतकं की आयुष्य कमी पडेल, हसा इतकं की आनंद कमी पडेल. काही मिळाले तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे भागच पडेल. कोणा वाचून कोणाचे काहीच अडत नाही, हे जरी खरे असले तरी कोण कधी उपयोगी पडेल हे सांगता येत नाही. आयुष्यात कोण कसं वागलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून आपण काय शिकला हे डोक्यात घेऊन आयुष्य पुढे जगणे श्रेष्ठ. आयुष्यात कुठल्याही परिस्थितीत सुखी राहण्याचा प्रयत्न करा. दुखी राहिल्याने उद्याचे प्रॉब्लेम सुटणार नाही, येतं उलटं आजचे सुख सुद्धा निघून जाईल. जीवनात किती वाईट प्रसंग येऊ द्या, चांगलं वागणं कधीच सोडू नका. विजय हा नेहमी सत्याचाच होतो. चांगले करूनही काही लोक तुम्हाला वाईट समजत असतील तर तो तुमचा दोष नाही, कदाचित तुम्हाला ओळखण्याइतपत त्यांची पात्रता नसेल.